मुंबई गोवा महामार्गावर जाणवली तरंदळे फाटा येथील उड्डाण पुलावर मुंबईहून गोव्याच्या दिशेने जाणारा कंटेनर क्रमांक KA 20 AC 0459 दुभाजकाच्या कठड्याला धडकला आणि साधारणपणे 20 फूट अंतरावर पलटी झाला. मात्र हा अपघात महामार्गावरील इतर अपघातांपेक्षा काहीसा वेगळा होता. अपघात नेमका कसा झाला हे समजलंच नाही. मात्र मुंबईच्या दिशेनं आलेला कंटेनर हा ओरीजवरील दुभाजकाला धडकला आणि रस्त्याच्या उजव्या बाजूच्या मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या लेनवर पलटी झाला. तिथं धडकल्यावर कंटेनरचे काही पार्ट हे दुभाजकाच्या मधल्या भागातून सर्व्हिस रस्त्यावर पडले, तर काही पार्ट हे महामार्गावरच होते. सदर गाडीची पाहणी केली असता गाडीमध्ये मच्छी असल्याचं दिसून आलं. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग वाहतूक पोलीस तसंच कणकवली पोलीस हे घटनास्थळी दाखल झाले होते. कंटेनर चालकाला गंभीर दुखापत झाल्यानं त्याला उपचारासाठी कणकवलीच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून घटनास्थळी अपघाताचा पंचनामा सुरू आहे. Raja Dalvi, Sindhu reporter live, Kankavli.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.